नमस्कार. सायली अर्जुन खूपच खुश असतात, पण त्याच वेळेला प्रियाने खूप मोठा घोटाळा केलेला असतो. अश्विनच्या बर्थडेच्या दिवशी असं काय झालेलं असतं की अश्विन खूपच रडकुंडीला आलेला असतो. अश्विन खूपच रडत असतो, त्याने जणू हंबरडाच फोडलेला असतो. त्यावेळेला सायली अश्विनजवळ जाते आणि अश्विनला अश्विन भाऊजी काय झालं, तुम्ही असं का रडताय? प्लीज अश्विन भाऊजी तुम्ही शांत व्हा ना. अश्विन भाऊजी रडू नका. पण तेवढ्यात पूर्णाजीसुद्धा मोठ्याने हंबरडा फोडते आणि प्रियाच्या सटासट कानाखाली मारते. प्रियाला म्हणते, पनवती आहेस तू, पनवती, या घराला लागलेली कीड आहेस तू. तुझ्यासारखी मुलगी मला या घरातच नको आहे. आत्ताच्या आत्ता चालती पड तू. खरं सांगायचं तर तुझ्यासारख्या मुलीला या घरात ठेवण्यापेक्षा तुला जर का वेळीच घराबाहेर काढलं तरच माझं घर वाचेल, नाहीतर माझ्या घराची माती होईल माती. प्लीज तू आत्ताच्या आता चालती पड, तुझं थोबाडसुद्धा बघायचं नाही. हे ऐकून मात्र प्रिया खूपच घाबरते. प्रिया लगेच पूर्णाजीला बोलते, पूर्णाजी असं काय करतेस? मान्य आहे माझ्याकडून चूक झाली, पण पूर्णाजी मला शेवटची संधी तरी दे. तेव्हा पूर्णाजी बोलते, संधी? अगं माझ्या पोराकडे बघ, त्याची काय अवस्था झाली ती, आणि तू म्हणतेस तुला संधी देऊ? अगं कशी देऊ तुला मी संधी? खरं सांगायचं तर संधीचं सोनं तरी करता येणार आहे का तुला? तुझ्यासारख्या मुलीला तर मी या घरात आता बघूच शकत नाही. तेवढ्यात प्रिया अश्विनजवळ जाते आणि अश्विनला म्हणते, अश्विन अरे तू तरी असं का करतोस? अश्विन प्लीज समजून घे ना. अश्विन खरंच तुझ्या वागण्याचा मला खरंच खूप त्रास होतोय. तेव्हा अश्विन बोलतो, पुरे, अगं किती नाटकं करणार आहेस तू अजून? तेव्हा सायली म्हणते, प्रिया तुला दिसत नाही का? अगं अश्विन भाऊजींना खूपच त्रास होतोय, जरा शांत बस. तेव्हा लगेच प्रिया म्हणते, सायली तू गप्प बस, तुला मध्ये मध्ये कोण बोलायला सांगतंय? अश्विन माझा नवरा आहे, त्याच्याशी कसं वागायचं कसं बोलायचं ते मी बघेन. अश्विन तू माझं का ऐकत नाहीस? तेव्हा मात्र सायलीचा ताबा सुटतो आणि सायली प्रियाला जोरात ढकलून देते आणि सायली प्रियाला म्हणते, तुला दिसत नाही त्यांना त्रास होतोय, तरीसुद्धा तू असं का वागतेस? मुळात तू असं वागताना जरा विचार तरी करायला पाहिजेस, जरा तरी विचार कर तुझ्या वागण्याचा. मला खरं तर कळतच नाही तू असं कसं काय वागू शकतेस ते. तेव्हा लगेच प्रिया म्हणते, सायली हे सर्व तुझ्यामुळे झालंय, तू माझं आयुष्य उद्ध्वस्त केलंस, तुझ्यामुळे अश्विन माझ्यापासून दुरावला.
तेव्हा लगेच अश्विन बोलतो, खरंच खरंच मी सायलीमुळे तुझ्यापासून दुरावलो? तुझ्या वागण्याला काहीच अर्थ नाही आहे. अगं जरा विचार कर, तू कशी वागतेस. तुझ्यामुळे खरं तर आपला संसार उद्ध्वस्त झाला. एक नंबरची खोटारडी आहेस, खोटारडी. खोटं बोलून माझ्याशी लग्न केलंस, माझा विश्वासघात केलास आणि परत सायली वहिनीशी असं बोलतेस. तेव्हा मात्र सायलीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं, कारण अश्विनने कधी नव्हे तर सायलीला सायली वहिनी बोललेलं असतं. त्यावेळेला कल्पना प्रियाला बोलते, तन्वी असं का वागलीस? अगं त्याच्या वाढदिवसाच्या दिवशी तरी नीट वागायचं होतंस ना. सकाळपासून तू सगळं काही नीट सांभाळून नेत होतीस, मी काहीच बोलले नाही. खरं तर अश्विनचा वाढदिवस तुझ्या लक्षात सुद्धा नव्हता, पण तू मात्र अजिबात अजिबात त्याचं काहीच वाईट वाटून घेतलं नाहीस. तेव्हासुद्धा तू स्वतःला सांभाळून घेतलंस, तेव्हासुद्धा आम्ही तुला सांभाळून घेतलं. पण आता आता हे एवढं घाणेरडं कृत्य, खरंच मला तुझी खूप लाज वाटते, लाज. अगं अशी कशी काय वागू शकतेस तू? अगं वागण्याला सुद्धा एक मर्यादा आहे तन्वी, पण तुला मात्र ती कळतच नाही. तू ठरवलंच आहेस का आम्हा सुभेदारांना रडवायचं म्हणून? नाही, एकदा जर का तुझं समाधान झाले असेल ना तर रडवून घे बाई, कारण आता आम्हाला कोणत्याही संकटांना सामोरं जायची ताकद नाही राहिली. तेव्हा लगेच सायली म्हणते, आई पूर्णाजी तुम्ही शांत व्हा. तुम्ही या मुलीला एवढं एवढं महत्त्व का देताय? तुम्ही प्लीज शांत व्हाल का? ही मुलगी तुमच्यासाठी एवढी महत्त्वाची आहे की तुम्ही तिच्यासाठी एवढं रडताय. प्लीज शांत व्हा आणि स्वतःला शांत करा. तेव्हा मात्र पूर्णाजी सायलीला बोलते, सायली अगं कशी शांत होऊ तूच सांग. सायली तुला कळतंय ना अगं आमची अवस्था काय झाली ती? त्यावेळेला सायली म्हणते, मला सगळं काही समजतंय पूर्णाजी, मला काही कळत नाही अशातला भागच नाही, पण तुम्ही सुद्धा जरा शांत बसा. कोणत्याही गोष्टी अशा चिडून रागवून काहीच घडणार नाही आहे आणि त्यातून काही सॉल्व्ह होणार नाही, त्यामुळे आपण गप्पच बसलेलं बरं, असं नाही का वाटत? आणि तसंही तुम्ही एवढं चिडताय रागवताय, पण त्याचा फरक या मुलीवरती काही पडतोय का याचा विचार करा ना. त्यामुळे प्लीज तुम्ही उगाचच चिडू नका, तुम्ही स्वतःला शांत करा आणि शांत राहा. आणि प्रिया तू तरी आता बस कर, एक तर तू जे काही केलंयस ना त्यामुळे सगळ्यांनाच भोगावं लागतंय. तेव्हा लगेच प्रिया म्हणते, सायली पुऱ्या नाहीतर माझा हात उठेल तुझ्यावरती. त्यावेळेला अर्जुन बोलतो, फक्त हात उचलून तर दाखव, नाही ना मुळासकट तुझा हात तोडून तुझ्या हातात दिला तर नावाचा अर्जुन नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, मी तन्वी सुभेदार, माझ्या बायकोच्या वाटेला जायचं नाही, नाहीतर तुझी अवस्था खूपच बिकट करेल.
अशी करेन ना की तू स्वतः कधीच स्वतःला आरशात पाहू शकणार नाहीस अशी करेन. तेव्हा मात्र तन्वी खूपच घाबरते आणि मोठ्याने बोलते, पुरे अर्जुन पुरे, माझा अपमान करायचाच ठरवलंय का? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, नाही ना, तुझा अपमान करायचा अजिबात ठरवलेला नाही, पण वेळ पडली ना तर तुझा अपमान करायला सुद्धा मी मागे पुढे पाहणार नाही. माझ्या वाटेला जायचा प्रयत्नसुद्धा करू नकोस, नाहीतर तुला उद्ध्वस्त करायला वेळ लागणार नाही. तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडलेला असतो आणि अश्विनला खूपच राग आलेला असतो. अश्विन मोठ्याने बोलतो, पुरे, सगळ्यांनी पुरे करा आणि तन्वी तू तुझं थोबाड घे आणि इथना चालती पड, परत तुझं थोबाड आम्हाला दाखवू सुद्धा नकोस. तेव्हा मात्र तन्वी खूपच चिडते आणि ती अश्विनला बोलते, अश्विन काय चाललंय तुझं, तू जरा अति करतोयस असं नाही का वाटत? अश्विन अरे जरा विचार कर ना तुझ्या वागण्याचा, मुळात तुझं हे वागणंच चुकीचं आहे. अश्विन अरे जरा तरी विचार करून वागत जा, असं का वागतोयस तू? का तू स्वतःला एवढं एवढं हे करून घेतोयस? अरे अश्विन मी जे काही वागलं असेल ते तुझ्यासाठीच ना. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, पुरे, तू माझ्यासाठी काही एक वागायची गरज नाही आणि मुळात मला तुझ्या कोणत्याच गोष्टीमध्ये पडण्यात इंटरेस्ट नाही. प्लीज आता तरी माझ्या डोळ्यासमोरून नाहीशी हो आणि तुझं थोबाडसुद्धा माझ्यासमोर दाखवू नकोस. तेव्हा लगेच मोठ्यानी पूर्णाजी बोलते, ऐकलं नाहीस का तो काय म्हणाला ते? माझ्या पोराचा दिवस तू वाईट घडवलास, असं का केलंस तू? असं करून तुला काय मिळालं देव जाणे, पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला जिंकू देणार नाही म्हणजे नाही, आणि कितीही काही झालं तरीसुद्धा आयुष्यात मी तुला कधीच माफ करणार नाही. तुझं थोबाड घे आणि कायमची माझ्या डोळ्यासमोरून नाहीशी हो. आणि अश्विन तिथून निघून जातो. तेव्हा मात्र सगळं सुभेदार कुटुंब रडत असतं. त्यावेळेला प्रिया बोलते, हे सर्व तुमच्यामुळे झालंय, तुमच्यामुळे माझा नवरा माझ्यापासून दुरावलाय. त्यावेळेला मात्र कल्पनाचा राग अनावर होतो आणि कल्पना प्रियाच्या मुसक्या आवळत तिला फरफटत घराबाहेर काढते. तेव्हा मात्र कल्पना खूपच चिडलेली असते, तिला खूपच राग आलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सुभेदारांवरती दुःखाचा डोंगर तर कोसळलाय, पण कल्पनाने आता प्रियाला घराबाहेर काढून योग्य केलंय का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.